50 दशकाहून अधिक काळापासून ग्राहकांच्या पसंतीस पात्र ठरलेले महाड शहरातील इलेक्ट्रिक व इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील प्रसिद्ध अमर एंटरप्राइजेसने आता मोबाईल आणि लॅपटॉप विक्री क्षेत्रात देखील नुकतेच आपले पदार्पण केले असून 1 एप्रिल 2024 रोजी या नूतन दालनाचे उद्घाटन प्रोप्रायटर बिपिन तलाठी यांच्या मातोश्री श्रीमती शीला सुभाष तलाठी आणि बहीण सौ बीना तलाठी यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. बिपिन तलाठी यांचे वडील कैलासवासी सुभाषभाई तलाठी यांनी अनेक वर्षांपासून सचोटीने व्यापार करून रायगडसह जवळच्या परिसरातील असंख्य ग्राहकांची मने जिंकली होती आणि तोच वारसा आणि परंपरा बिपिन यांनी देखील सुरूच ठेवली असून त्यांच्या संपूर्ण परिवाराची महत्त्वपूर्ण अशी साथ सुद्धा त्यांना या क्षेत्रात लाभत आहे. या शुभदिनी दिवसभरात अनेक मान्यवरांनी तलाठी कुटुंबियांची भेट घेऊन त्यांना मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. या नवीन दालनाच्या उद्घाटनाचे औचित्य साधून मोबाईल तसेच लॅपटॉप खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी खास ऑफर देखील ठेवण्यात आले असून त्याचा लाभ ग्राहकांनी अवश्य घ्यावा असे आवाहन अमर एंटरप्राइजेसच्या वतीने करण्यात येत आहे. तसेच सर्व प्रकारची लोन व फायनान्स सुविधा देखील उपलब्ध असून जर आपण मोबाईल किंवा लॅपटॉप खरेदीचा विचार करत असाल तर नक्कीच अमर एंटरप्राइजेसच्या या नवीन दालनास भेट द्या आणि आपल्या आवडीची खरेदी सवलतीच्या दरात आणि विशेष म्हणजे ऑनलाईनपेक्षा स्वस्त दरात करा. तर विश्वसनीय आणि खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या. पत्ता: अमर एंटरप्राइजेस, लायन्स क्लब हॉलजवळ, छत्रपती शिवाजी महाराज रोड, महाड, रायगड. मोबाईल क्रमांक 9422494199 आणि 9422204415.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.